संघाची निवडणूक आहे तर काय काय म्हणा निवडणुकीसंदर्भात?
आमच्या जिल्हा वकील संघ वार्षिकप्रमाणे ह्याही वर्षी 2025-26च्या निवडणूक आहे जिल्हा वकील संघाच्या.
हं,
त्याच्यासाठी भरपूर उमेदवार उभे आहे.
हं,
त्याच्यासाठी आमचे एक मित्र रवींद्र बालाजी तायडे हे पण उपाध्यक्ष पदाकरिता उभे आहे.
हं,
आता मागच्या वर्षी म्हणजे दरवर्षी आमच्याकडे जे निवडणुका होतात तर सेम डे निवडणूक होतात, सेम डे निकाल लागतो आमच्याकडं.
हं, हं,
तर त्याचप्रमाणे ह्याही वर्षी सेम डे निवडणूक आणि सेम डे निकाल लागणार आहे. आता ह्या पदाकरिता प्रत्येक पदासाठी दोन दोन तीन तीन व्यक्ती आमच्याकडे उभे आहे आणि ह्या वर्षी पण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण तशी निवडणूक आहे.
हं, हं,
आणि आमच्या सगळ्या मित्रांना विनंती आहे, आमचे जे मित्र रवी तायडे जे उभे आहे त्यांना चांगल्या मताने निवडून द्या, ही आमची अपेक्षा आहे.
हं, हं,
मी ॲडव्होकेट नासिर पटेल, माझ्यातर्फे माझं पूर्ण ग्रुप यांना सहकार्य करत आहे
हं.
आणि आमचा पूर्ण पाठिंबा आहे ह्या रवी तायडे.
काय नाव तुमचं?
ॲडव्होकेट नासिर पटेल.
Ravindra Dabaji Tayde यांना बहुमताने निवडून द्या.
हं, हं,
ते वकिलांचे हित जोपासतात आणि चांगलं काम करण्याची त्यांची इच्छा आहे.
हं,
अशा धडाडीचा कार्यकर्ता आपल्याला भेटणार नाही. तरी कृपया विनंती आहे की तायडे साहेबांना निवडून द्या उपाध्यक्ष या पदासाठी.
हं, हं,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी ॲडव्होकेट विजय जाधव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा वकील संघाच्या उपाध्यक्षपदी निवडणूक होत असून त्या उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट रवींद्र झाबाजी तायडे हे उभे असून त्यांना संघातील संपूर्ण वकील मंडळींचा पाठिंबा असून सिनियर वकिलांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे, ज्युनियर वकिलांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. ते ज्युनियरांच्या हक्कासाठी लढत असून त्यांनी पेन्शन योजना वकिलांसाठी ही राबवलेली असून ती योजना ते पूर्णत्वाकडे नेणार आहे.
हं,
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे त्यांचे पाठपुरावा चालू आहे.
बाईट दे रे भैया, एक बाईट देऊन तायडे बस.
तरी जिल्हा वकील संघातर्फे मी त्यांचा अभिवादन करतो आणि
बाईट हमारा दोस्त खड़ा ऊपर.
उपजिल्हा अध्यक्षपदासाठी ते निवडणुकीला उभे असून त्यांना मी माझा जाहीर पाठिंबा दर्शवत असून सर्व वकील मंडळी त्यांना प्रचंड मताने विजयी करणार आहे आणि ह्यावेळेस ते उपाध्यक्षपदी निवडून येणारच आहे, म्हणून मी त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो.
मी ॲडव्होकेट रवींद्र झाबाजी तायडे. आताच माझे स्नेही आणि जवळचे मित्र नासिरभाई पटेल सिनियर ॲडव्होकेट यांनी जो प्रस्ताव मांडला की बा मी आतापर्यंत सर्व वकिलांच्या समस्याबाबत लढलेलो आहो आणि लढणार. मी मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदेसाहेब यांना निवेदन देऊन सर्व वकील बांधवांना पेन्शनची मागणी केलेली आहे आणि तसा मी पाठपुरावा पण करत आहे. आता मी जिल्हा वकील संघामार्फत उपाध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत असून माझे सर्वांना विनंती आहे की काम करणाऱ्याला संधी द्या, नुसता पद घेऊन बसणाऱ्याला निवडून देऊ नका.
अशी सर्व वकील बांधवांना विनंती करतो आणि नासिरभाई पटेल, senior advocate, senior counsellor, senior विधितज्ञ यांच्या बोलण्याला पाठिंबा देतो. जय हिंद, जय भारत.